आज आपल्या सर्वांकरताच आनंदाचा दिवस आहे की आपल्या खासदार प्रीतमताई यांचा 21वा वाढदिवस, तसा 16वाच आहे पण डिस्क्वालिफाय होतील म्हणून 21वा सांगतोय. का 25 असतंय? नाही नाही, लोकसभेत 21 चालतंय. आज या ठिकाणी आपण सगळे मिळून साजरा करतोय. मी रावसाहेब दादांचे देखील आभार मानेन की त्यांनी आज आपल्याला सगळ्यांना या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्रित बोलवलं आणि आपल्याला जेवण दिलं आणि केक कापण्याची संधी देखील दिली. त्यामुळे जरी आज रावसाहेब दादांचं जेवण या ठिकाणी मिळालं असल्यामुळे प्रीतमताई सुटल्या असल्या तरी हे जेवण तुम्हाला पुन्हा मिळणार आहे, ते तुम्हाला उधारीवर ठेवण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सगळे मिळून ठरवाल त्या दिवशी प्रीतमताईचं जेवण तुम्हाला सगळ्यांना मिळेल, ही गॅरंटी मी घेतो. ही मोदीजींची गॅरंटी नाही, ही माझी गॅरंटी आहे. हा, आज गिफ्ट द्यायचं असेल तर गिफ्ट देऊ शकतो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं प्रीतमताईंचं खूप मनपूर्वक मी अभिनंदन करतो.